जास्त होती. त्या काळी त्या ठिकाणी वाघाच्या शिकारीसाठी मद्रास प्रांताचे नेटिव्ह अधिकारी जॉन स्मिथ 28 एप्रिल 1819ला वाघूर नदीकाठीच्या जंगलात गेले. शिकार करत असताना अचानक त्यांना सध्याच्या अजिंठा लेणीमध्ये लेणी क्रमांक 10 आढळून आली. सर्व परिसराची शोध मोहीम जॉन स्मिथ यांनी घेतली व शोधात विशेष लक्ष दिले असता अखंड विशालकाय दगडात कोरलेल्या अजिंठा लेण्यांचा शोध लागला. आजही अजिंठा लेण्यामधील लेणी क्रमांक 10मध्ये जॉन स्मिथची स्वाक्षरी आढळून येते. जॉन स्मिथचा हा शोध अगदी आगीसारखा सगळीकडे पसरला. पुढे रॉयल एशियाटिक सोसायटीने 1845ला मेजर रॉबर्ट गिलला या लेण्यांचं रेखाटीकरण आणि सर्वे करण्यासाठी पाठवलं. पण प्रचंड गरमी, वन्यप्राणी आणि भिल्ल लोकांच्या भीतीने रॉबर्ट गिल येथे थोडंफार काम करू शकला. त्याने 27 कॅनव्हास बनवले आणि दक्षिण लंडनच्या क्रिस्टल पॅलेसमध्ये ते प्रदर्शनासाठी ठेवले. पण 1866मध्ये 23 कॅनव्हास आगीत जळून राख झाले. या.